जय हिंद मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती चालू आहे, मैदानी चालू झालं आहे आणि यामध्ये असे अनेक उमेदवार आहेत ज्यांचं ऑब्जेक्शन आहे. तर ऑब्जेक्शन काय आहे, त्यांना प्रॉब्लेम काय आहे, 100 मीटर पळताना असेल किंवा 5 किलोमीटरचा असेल किंवा 1600 मीटरचा असेल, ज्या ज्या ठिकाणी चीप सिस्टीम आहे त्या ठिकाणी काय प्रॉब्लेम येतोय, पहिले आपण सर्वात आधी हा व्हिडिओ बघूया.
उघड्या डोळ्यानं स्वप्न बघितले नाही का? पांघरुणात बघितलेलं नाही तर कसं शांत किती 3-3 तास लागतात का? मग तुम्ही असं ऐकायलाच गेला ना मग. हा, का सकाळपासून सांगायला लागला ना तुम्ही. हा, मला तुम्ही सोडा, 15 सेकंद जर आले मी बॉन्डवर लिहून देतो. माझ्या बापाला 3 पोरं एक गेला म्हणून त्याचं काय होणार नाही. माझी शपथ देतो, आणा तुम्ही बॉन्ड, आणा बॉन्ड तुम्ही. कसं बोलायचं मला माहित नाही, पण माझ्यावर झाला. कसं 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 होतंय? 3-3 तास लागतंय का? हा, तुम्ही सोडा, माझं 15 जर आला माझी शपथ, तुम्ही मला या पाय फाडून तुम्ही जेलमध्ये टाका जर 15 सेकंद जर आले.
पहा मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितलात, या व्हिडिओमध्ये कशामध्ये घोळ झालेला आहे तर 100 मीटर मध्ये घोळ झालेला आहे. त्या विद्यार्थ्याचं म्हणणं आहे की माझा 15 सेकंद येऊच शकत नाही आणि तो विद्यार्थी त्यांना डायरेक्ट चॅलेंज देतोय. आता तो चॅलेंज देतोय कशाच्या जीवावरती चॅलेंज देतोय की मित्रांनो त्याला कॉन्फिडन्स आहे की नाही माझा एवढं टायमिंग पडूच शकत नाही. कॉन्फिडन्स काय आहे त्याला एवढं, तर बघा त्याला एवढं कॉन्फिडन्स काय आहे की माझा 15 सेकंद टायमिंग पडू शकत नाही, कारण तेवढी त्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे. त्याला माहिती आहे की जास्तीत जास्त माझा 11:50 किंवा 12:50 म्हणजे एक तर आउट ऑफ मार्क किंवा जास्तीत जास्त 2 मार्क कमी इथपर्यंतचा टायमिंग पडत असेल. मग एवढं टायमिंग पडतोय आणि अचानक भरतीच्या वेळेस 15 सेकंद जातोय तरी कुठेतरी अन्याय होताना आपल्याला दिसतोय. याचबरोबर बघा 100 मीटरला खूप मोठा घोळ, मी तर म्हणेल 100% घोळ आहे 100 मीटर असेल, कारण ज्या ज्या ठिकाणी चीप सिस्टीम आहे त्या ठिकाणी हे प्रॉब्लेम आहेतच. आता हा 100 मीटर इव्हेंट असतो. 100 मीटर मित्रांनो सेकंदाचा खेळ आहे. एक सेकंद म्हणजे तुमचं आयुष्य बदलवणारा हा इव्हेंट आहे 100 मीटर. या ठिकाणी काय होतोय, चीप इथं काहीतरी लावलेलं असतं त्यांचं, इथून स्टार्टअप होणार, एंडिंगला स्कॅनर असणार, तो स्कॅन करणार तेव्हा त्यांचं टायमिंग गणलं जाणार. मला सांगा शेवटी इंटरनेट आहे, शेवटी काय आहे, इंटरनेट आहे, सिस्टीम आहे, कम्प्युटर आहे. ओके, जर कॉम्प्युटरने काही सेकंद जरी लेट स्कॅन केला, आता कधी कधी होतो, किती फास्टर मोबाईल असू द्या, 5G असू द्या का 4G असू द्या, काही असू द्या, कधी कधी होतो ना, काही सेकंद लेट होतो, डाउनलोडिंगला म्हणा, सर्फिंगला म्हणा, सेकंदाचा फरक पडतोच ना. जर विद्यार्थी इथून स्टार्टअप करत असेल आणि तो इथपर्यंत पोहोचला आणि काही सेकंद त्याने लेट स्कॅन केलं, त्याचे मार्क गेले ना. म्हणून तर तो म्हणणार ना की नाही, माझा 15 सेकंद येऊच शकत नाही, एवढं सेकंद येतोय तर 15 सेकंद येऊ शकतो, म्हणणारच, ऑब्जेक्शन घेणारच. मी म्हणतोय हा एवढं खतरनाक इव्हेंट आहे, धोकादायक इव्हेंट आहे, याच्यामध्ये मुलांचा आयुष्याचा प्रश्न आहे. मग या 100 मीटरला चीप सिस्टीम नको आहे ना विद्यार्थ्यांना. जे पूर्वी तुम्ही समोर स्टॉप वॉचर असतात, जे स्टॉप वॉच पकडलेले असतात, पहिले पण भरती झाल्या, आता ठाणे शहर आहे, ठाणे शहरला सुद्धा स्टॉप वॉचच आहे. मग तुम्ही हीच सिस्टीम का नाही पुढे चालू ठेवत? का मुलांच्या आयुष्याशी खेळतायत? कारण हा मुलांचा आयुष्याचाच प्रश्न आहे. 2 मार्क म्हणजे काय सोपे नाहीत. त्या 2 मार्कामुळे जो मुलगा मेरिटने राहून जातो किंवा एका मार्काने राहून जातो, त्याला विचारा त्या 2 मार्काची किंमत काय असते ते. म्हणून हे आधुनिक पद्धत इथंच नाही चाललं पाहिजे. आधुनिक पद्धत काय होतंय आता, असंच होतंय. आता मागच्या वर्षी जर आपण बघितलं, मुंबईला एवढा मोठा घोळ झालेला 100 मीटर मध्ये, जो विद्यार्थी प्रॅक्टिस करून 11:50चा टायमिंग काढत होता तो व्यक्ती सुद्धा 14चा टायमिंग काढतोय, 14:50चा टायमिंग काढतोय. एवढा उशीर, एवढा फरक पडतोय. मुंबईला मागच्या वर्षी एवढा मोठा घोळ झाला, हा तरी सुद्धा चीप सिस्टीम पूर्णपणे बंद झाली पाहिजे, कारण याच्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं नुकसान होतोय आणि सरकारने पण या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. शेवटी पोलीस बनणं सोपं नाही. जो पोलीस झालेला आहे त्याला जाऊन विचारा, त्याने किती मेहनत केली, किती वर्ष घासले, तेव्हा त्याला कुठंतरी वर्दी मिळाली. आणि ते एवढी मेहनत करून मुलांचं जर या गोष्टीमुळे नुकसान होत असेल तर याने प्रशासनाने आवर्जून या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की 100 मीटर हा इव्हेंट धोका. एकदा आपण 1600 मीटरचा समजू शकतो, पण 1600 मीटर मध्ये सुद्धा घोळ होतो. शेवटचा क्षण एंडिंगला चीपने व्यवस्थित स्कॅन नाही केलं तर गेलं बिचाराचं बोंबललं, टायमिंग किती पडलं त्यालाच पण माहिती नाही. असे अनेक ठिकाणी फक्त हे 1600 मीटरच नाही तर चीपमुळे प्रचंड मुलांचं नुकसान होतोय. काहीच गरज नाही चीप घेऊन 100 मीटर घ्यायची, 1600 घ्यायची. पहिले सारखं तुम्ही चालू ठेवा, म्हणजे ग्राउंडच्या बाबतीत कोणाकडून काहीच ऑब्जेक्शन होणार नाही. पहिले पण ग्राउंड व्हायचे 2016 पर्यंत, 17 पर्यंत, 18 19 भरतीपर्यंत सुद्धा ही सिस्टीम नव्हती, चीप सिस्टीम नव्हतीच, त्यामुळे मुलांचे मार्क वगैरे सगळे व्यवस्थित काउंट व्हायचे. पण यावर्षी या चीपमुळे सगळा घोळ घातलेला आहे आणि याच्याकडे प्रशासनाने आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. आणि मित्रांनो, शेवटी बघा काय असतंय, तुम्ही जास्त एकदम टेन्शन घेऊ नका, जे होईल ते होईल. प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटत असेल तुमच्यावरती अन्याय झाला त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे आणि घ्यायलाच पाहिजे. कारण बघा ना, या पोराचं किती प्रचंड नुकसान झालं असेल. 2 मार्क याची व्हॅल्यू ज्यावेळेस फायनल मेरिट लागते त्यावेळेस आपल्याला कळतो. म्हणून 100 मीटरला मी तर म्हणेल 100% घोळ होतच आहे. ज्या ज्या ठिकाणी चीप सिस्टीम आहे त्या त्या ठिकाणी घोळ होणारच आहे. बाकी आता सर्व स्तराकडून जर आपण या 100 मीटरच्या चीप बद्दल जर आपण ऑब्जेक्शन घेतलं, विरोध केलं तर नक्कीच पुढच्या भरतीला त्यांना येणं जे काही विद्यार्थी असणार त्यांना फायदा होईल. बाकी काय असेल मित्रांनो, असं काय असेल तुमच्या इथं निदर्शनात आढळून आलं की बाबा इथे इथं या प्रकारे मुलांवरती अन्याय होतोय, तसं मला कमेंट करू शकता. त्याबद्दल सुद्धा मी व्हिडिओ घेईल आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. बस आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.